नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. हा आपल्या पावसाळ्यातला परिसर आहे, हिरवागार. हा असा व्ह्यू आहे. हे आमचं क्रिकेटचं मैदान, सानेचं मैदान म्हणतात. आणि ही आमची सान. हा पिंपळ होता, खूप वर्ष जुना होता. ते फांद्या वाऱ्यामुळे, पाऊस आणि वाऱ्यामुळे मोडल्या त्याच्या. हे असं मोकळं मैदान आहे. आमच्या गावचं दर्शन. आवडतं गाव आहे माझं. शहरात वीस वर्ष काढली, पण गावची भाषा विसरलो. म्हणजे जे शब्द जे आम्ही शाळेत असताना होते ते काय आता बोलता येत नाही. ठराविक शब्द आहेत त्याच्यात, पण त्या ठराविक शब्द म्हणजे फक्त शिव्याच आम्हाला येतात गावठी, नाही तर बोलणं शहरासारखंच झालं आहे. वीस बावीस वर्ष शहरात काढली ना, दहावी झाल्यानंतर जे शहरात गेलो शिक्षणासाठी, मग कधीतरी येणं व्हायचं. आणि ही आमची शाळा. आमच्या वेळेस अशी शाळा नव्हती, आत्ता अशी शाळा आहे. त्यावेळेस आमचे कौलारू घरा टाईप शाळा होती. त्या शाळेत पण बसण्याची मजा वेगळीच होती तशी. म्हणजे म्हणतात ना, शहरात फ्लॅटपेक्षा गावाकडे छोटं कौलारू घर पण भारी वाटतं कधी कधी. तसेच आहे. आता ही स्लॅबची झाली शाळा. त्यावेळेस आमच्याकडे मातीच्या भिंती होत्या. आम्ही जेव्हा शाळेत होतो मातीच्या भिंती, वरती कौलं. ही शाळा आमची आता सोळा जूनपासून चालू होईल. आणि इकडं अंगणवाडी, तिकडं ग्रामपंचायत कार्यालय, आणि हे इकडं जेवण बनवण्याची स्वयंपाक रूम, आणि तिकडे एक आहे त्या कॉर्नरला. रोड खराब आहे, होईल आता. मंजूर तर झाला आहे, आमदारांनी मंजूर केला आहे आमच्या. बघूया कधी होतो ते.
हे बघा, आता लोक अशी घरं बांधतात, बंगलो टाईप. सगळ्यांचे दोन मजलेच दिसतील तुम्हाला. कौलारू घर दिसत नाही आता. आता कौलं कोण वापरत नाही, लाकडाचं सामान पण कोण वापरत नाही. लोखंडी लोखंडी सामान आणि पत्रे. पण पत्रे टाकले तरी पाऊस आपल्याकडं जास्त असतो आपल्या गावाकडे, त्यामुळे काय पत्रे नंतर गळतात पाऊस जास्त असल्यामुळे. आज सोमवार होता, त्यामुळे गावातली सगळी लोकं मोठ्या मंदिरात जमतात. आमचं महादेवाचं मंदिर आहे दर सोमवारी. हे मंदिर तुम्हाला दाखवतो, दिसतंय. आता मंदिरात जात नाही आहे मी. हे बघा, महादेवाचं मंदिर झूम करून दिसतंय का बघतो. महादेवाचं मंदिर आहे आणि हे महादेव मंदिराचे पुजारी.
तंबाखू खाताना काढतोस का?
हो पुजारी, हा तंबाखू खाताना कशाला?
हा.
ते काय आता तुम्ही तंबाखूच खाताय, ते तर आपली परंपराच आहे. म्हणजे म्हातारे लोक पान खातातच. पानाचा विडा आणि तंबाखूचा विडा त्यांचं तर काय फेमसच आहे. हे बघा, अशी घरं सगळी आता दोन मजली कौलारू घरं तुम्हाला आता क्वचित पाहायला मिळतील. मित्रांनो, हा माझ्या घराजवळचा परिसर आहे. ही समोर घरं दिसतात ती पलीकडची वाडी आणि हा माझ्या घराच्या जवळचा परिसर आहे. तर आईसारखी ओरडत असते, गावाला सेटल होते तर काहीतरी कर. ते छोटंसं चालू केलं आहे, अजून काही मोठं नाही झालेलं. कुक्कुटपालन, फक्त प्युअर गावरान कोंबडी. हे बघा, एका पिंजऱ्यात ठेवल्या ना ते एकमेकींना बोचतात. आणि आता कशा एकत्र आहेत उन्हात. आणि हा माझा आलाम कोंबडा, माझा नाव नाही ठेवले ह्याला, कारण हा विकत आणला आहे, त्यामुळे याचं काही नाव ठेवलं नाही. ए ओरड रे, नाही तेव्हा ओरडत असतो. हे बघा, अलार्मची आता गरज लागत नाही. पावणे पाच वाजता जो चालू होतो तो साडेसहा पावणे सात वाजेपर्यंत, जोपर्यंत त्याला उघडत नाही खुराड्यातून तोपर्यंत ओरडतच असतो. आता आवाज देणार नाही, त्याला समजलं वाटतं मी व्हिडिओ करतो इथे.
आणि ह्या बघा, एका पिंजऱ्यात ठेवल्यावर हे त्यांच्या खाण्याची सोय केली. आपले गहू मिळतात रेशनवर, तेच वापरतो आहे. त्यांना पिण्यासाठी पाणी, गहू, तांदूळ नाहीत, कण्या आहेत ह्या. आणि हे बघा कसं शांतपणे खोपीखाली बसले असतील. ये ये दिसत नाही, आतमध्ये वाटतं. आठ कोंबड्या आहेत, एक कोंबडा, एक छोटा आहे कोंबडा. आणि हे आतमध्ये बसले अंडी घालायला, दाखवतो तुम्हाला. ए चल बाहेर ये, चल चल. हे बघा कशी बसायला ते, चल चल. हे बघा दोन अंडे आहेत, म्हणजे एक तिचं आहे आणि एक दुसऱ्या कोंबडीचं असेल. तर मी हे अंडा आहे ते प्युअर गावरान आहे ना, हां प्युअर गावरान आहे, त्यामुळे मी तसं बॉयलरचं अंडं सात रुपयाला मिळतं, मी दहा रुपयाला विकतो प्युअर गावरान. आणि लोकं घेतात पण, दुकानात पण देतो. हां ऑर्डर बऱ्याच आहेत अंड्यांच्या, पण काय सात कोंबड्यामधले पाच ते सहा जणी अंडी घालतात, दोन दिवसाला एक डझन होतात. ए ओरड ओरड. अजून एक आहे छोटा कोंबडा तयार झाला आहे, एकच, तो लपलाय कुठेतरी, लयच आवडा नाही तो. ये ये ये, कुठे गेला रे? ये ये, नाही इथं नाही तो. हे घर आहेत इकडं, तूर वाळाशी घातली. ए एंजल, सायकलला ब्रेक आहे काय? ए अवन्या, शाळेत जायचं आहे, झाली का तयारी? चार दिवस राहिलेत शाळेत जायला. हा परिसर आहे घराजवळचा. इकडं नारळीची झाडं लावलीत, शेजारच्यांची जागा आहे त्यांनी. हा बघा, हा बघा, ये ये ये.
दिसत आहे उन्हात.
दिसते दिसते. ये हरवून दाखव रे जरा, हरवून दाखव कसा हरवतोय आपला कोंबडा. हा बघा वरती चिमण्या ओरडतायत, ते घार आणि कावळा शिकरा आल्यावर ओरडतात हे. इकडं मस्त की त्यांच्यासाठी चोंडा आहे रिकामा आमचा. ए बाई शांत.
काल किरका झाली, आज लावणीला सुरुवात झाली. ही आमची काकी
डोकं बांधलं बघ कसं.
एक नंबर डोकं बांधलेस तू. आणि छोटी पण आली आज लावणी करायला, तर शाळेत सुट्टी आहे. नाव काय तुझं? तुझं नाव काय? पूर्वी नाव आहे हिचं. ती पण आज लावणीला आले. इकडे एक चोंडा लावून झाला.
मोराचा पल्ला
हां, हा व्ह्यू आहे.
पाणी तर आत घ्या सगळं, तर पाणी आत घे.
आतमध्ये घेऊ कुठं? म्हणजे कुठं? तिकडे चोंड्यात लावू का इकडे घेऊ? इकडे पाहिजे. ठीक आहे, घेतो पाणी. इकडं लावणी चालू आहे, भात लावतात. इकडे दारसा फोडलाय, तरी ती दाढ काढलेली आहे. आता ती पहिले नांगरून घेणार. आणि इकडं पाण्याची सोय चालू आहे, पाणी आणलेलं आहे पुरकावरनं. आणि हा एक नवीन मेंबर आला दिव्यावरनं, अविनाश लाखन. हव्या बास का? पाऊस तर गावाकडे भरपूर पडतो. एक चोंडा लावून झालेला आता. आता याची चिखल झाल्यावर हा चोंडा लावणार. पहिले तास करणार, नंतर मग चिखलीला फिरवणार. आता गावाकडे ट्रॅक्टरनी जास्त शेती केली जाते, बैलजोड्या काय बघायला मिळत नाही आपल्याला. आणि तो छोटा मेंबर बघा, गाणे आहे, तो पुढच्या वर्षी ट्रॅक्टर चालवणार असं वाटतंय मला. आणि तो ट्रॅक्टरची पाठच सोडत नाही. ही आमची भाची सानू, आणि खास दिव्यावरनं आलाय अविनाश लाखन.
बिअर मध्ये परत कॅन्सल केलं.
हं? नाही नाही, दिव्यावरनंच आलाय मी म्हणणार. तर आता बेडूक काढायचे विहिरीतले, ते पाणी खराब करतात ना, तर झेला बनवते.
पाणी खराब केलं तर
ज्याला बेडूक आवडत नाहीत विहिरीमध्ये, तर आपण आंबं काढायला झेला बनवतो ना. चालू कुठं आहे म्हणून मी बोलतोय ते. होय, हाय हाय चालू आहे, हाय हाय चालू आहे. तर आंबं काढायला झेला बनवतो ना, तसा बेडूक काढायला झेला बनवतोय. बघा, खास दिव्यावरनं आलाय.
चालू पकड ना.
पाऊस पण जास्त पडत होता.
काय पकडू? पकड ना जरा.
बारा वाजता येणारा माणूस पाच वाजता आलाय. आम्ही जातोय आता आमची विहीर साफ करायला. सध्या नळाला पाणी येतं ना, त्यामुळे विहिरीचं पाणी कोणी वापरत नाही, फक्त इमर्जन्सी एक दोन दिवस जर नळाचं पाणी नाही आलं. आणि हा आमचा पर्या बघा, पाणी किती आहे पर्याला. काही जण ओढा म्हणतात, पण आमचा कोकणातला शब्द पर्या. हे मेंबर इकडं दिसतात तुम्हाला.
हे बघा व्ह्यू कसा आहे. हे बघा विहिरीतनं फक्त बेडूक काढतोय तो, आणि बेडूक प्लस काय कचरा वगैरे असेल ना तो काढतोय. पाऊस आला. हे विहिरीची साफसफाई करायला मेंबर आलेत. दोन्ही मेंबर दिव्यावरनं आलेत. एक गावातला आहे पण तो काय ओळखीचा वाटत नाही मला. तो तिकडे छत्री धरले ना तो ओळखीचा वाटत नाही मला. कारण ही आमची विहीर आहे. आणि हा दिसतोय का बेडूक तुम्हाला? हा तो गेल्यात पकडला. आला काय? आला आला आला, गेल्यात आलेला आहे. आंब्यासारखाच काढलाय. थांब थांब इकडे दाखव. थांब, हा बघा, टाक तिकडे परत टाक, परत टाक, परत टाक त्याला. पकडून टाकतोय का? अरे इथं कुठे टाकतोय, परत इकडेच येईल. हवे इकडेच येईल तो.
तुझा कोयती परत ये.
आणि हे नवीन मेंबर कोण आहेत माहित नाही, आमच्या वाडीत आलेच वाटतं.
पाणी गेलेले लय
हम्म पानं पण काढ.
पाणी गेले. पाऊस आला ना. बरोबर.
हम्म हम्म हम्म
किती ना खायला लागते.
आणि हा आमचा पर्याय आहे. पाणी बघा किती आहे ते. नदी नाही, तुमच्या भाषेत त्याला ओढा म्हणतात, पण पाणी फुल असतं. काल आम्ही मासे पकडायला गेलो होतो, पाणी फुल होतं, कसं वाहवलं असतं बघा, कसं दूध आहे ते, एकदम फेसाळणारं दूध निसर्गाचं. हे बघा तिकडं आपलं दुधासारखं पाणी होतं आणि हा दुधाचा चहा बनून आलाय. गुळाचा आहे की चहाचा आहे मला माहीत नाही, पण दुधाचा चहा तयार झालाय. दिसतं का तुम्हाला? पाऊस पडतोय. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Bye bye.